कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. शेतीला पर्याय म्हणून आज अनेक पूरक व्यवसाय शेतकरी करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या प्रतीक साबे या युवकानं आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विविध जातीच्या शेळींचं जतन आणि संवर्धन करून बंदिस्त पद्धतीनं शेळी पालनाचा व्यवसाय यशस्वी करून दाखवला आहे. शेळ्यांचं अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ब्रीडिंग आणि क्रॉसिंग करून प्रजाती विकसित केल्या. पाच शेळ्यांपासून शंभर शेळ्यांपर्यंतचा प्रवास गाठत प्रतीकनं शेळी पालनातून आर्थिक उन्नती साधली आहे. शिवाय तो कृषीपूरक व्यवसायाचं निःशुल्क मार्गदर्शन आणि प्रशिक्षणही देत आहे. त्याचा हा व्यवसाय होतकरूंसाठी दिशादर्शक ठरत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या मोताळा तालुक्यात आडविहीर इथं वास्तव्याला असणारा प्रतीक साबे या युवकानं आधुनिक तंत्रज्ञानाची जोड धरून आपल्या शेतातच शेळींच्या विविध प्रजातींचं जतन आणि संवर्धन केलं आणि शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केला.
अ, शेतीशी हा माझा अ, जन्मताच संपर्क आला आहे. वडील शेतकरीच आहेत. शेतकरी कुटुंबातील माझा जन्म आहे आणि शालेय शिक्षण सुरू असतानाच अम, शेतीशी संबंध असल्यामुळे अ, शेतीच्या ज्या रोजच्या अडचणी आहेत ह्या समोर येत होत्या. अ, शेतीतून उदरनिर्वाह कशा प्रकारे व्हायचा ह्या सगळ्या गोष्टी अ, मला जाणवत होत्या. मग त्या हिशोबानं म माझं जे शिक्षण आहे ते मी मूळतः शेतीमध्येच असल्याकारणानं लाईफस्टॉक मॅनेजमेंट अँड डेअरी प्रोडक्शनमध्ये शिक्षण घेतले आणि शेतीमधूनच काहीतरी बदल घडला पाहिजे आणि शेतीमध्ये एक शाश्वत उत्पन्न मिळालं पाहिजे या तत्वावर मी अ, कृषीपूरक उद्योग म्हणून शेळीपालन, कुक्कुटपालन आणि सस्यपालन हा एकत्रित असा एक प्रोजेक्ट उभारलेला आहे.
शेतीसोबतच आपल्या वडिलांना मदत व्हावी म्हणून जोड व्यवसाय करण्यासाठी प्रतीकनं हा निर्णय घेतला. वेटरनरी डिप्लोमा केल्यानं त्याला हा व्यवसाय करणं सोपं गेलं. पाच शेळ्यांपासून सुरू झालेला त्याचा प्रवास आता शंभरपेक्षा जास्त शेळ्यांपर्यंत पोहोचला आहे.
शेळ्याचं बी असं आहे की डायरेक्ट व्यापारी अडून येता, अडूनच माल घेऊन जाता. त्या कारणानं शेतीपेक्षा हे उत्पन्न आम्हाला जोरात वाटलं. सांगायचा मतलब आता कमीत कमी दहा बारा लाखालोक उत्पन्न जायला आहे. त्या कारणानं आम्ही ना मे मेन धंदा हा शेळीपालनाचा ठरवला.
आज मितीला विविध पुरस्कारांचा धनी असलेला प्रतीक कृषीपूरक व्यवसायातून लाखोंची कमाई करत असून त्यानं हक्काचा रोजगार निर्माण केला आहे. शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी आणि होतकरू महिलांसाठी त्याच्या या व्यवसायाचं आदर्श मॉडेल दिशादर्शक ठरत आहे. आतापर्यंत पाचशेपेक्षा जास्त शेतकऱ्यांना निःशुल्क मार्गदर्शन आणि प्रशिक्षण त्यानं दिलं आणि त्यातल्या बहुतांश लोकांनी व्यवसाय सुरू करून आर्थिक उन्नतीचा हक्काचा मार्ग निवडला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली.